याला ऊन लागत, याला सावलीला असतं त्या ठिकाणी अस्त्र नेऊन ठेवू. असं असतं त्या ठिकाणी कोण सावता महाराज अस्त्र म्हणले, तो शेजारी म्हणला आपण अस्त्र उन्हात बी नेणार नाही आणि सावलीमध्ये सुद्धा महाराज आणणार नाही. असं असतं त्या ठिकाणी त्या असणाऱ्या शेजाऱ्याचं म्हणणं महाराज असतं सावता महाराजांना ऐकलं, पुढे महाराज असतं काय करू लागले.
शेतकऱ्यांनी जाऊन गावात प्रसिद्ध केली सर्व मात ओंकार स्वामीच्या गृहात जमाव थोर जमला.
हो, मग हा असताना शेतकरी सावता महाराजाला बोलला माझ्याच्यानं हे कार्य होत नाही. लगेच महाराज असताना त्या ठिकाणी गडबडीनं गावामध्ये गेला, कोणाच्या ओंकार स्वामीच्या महाराज असताना त्या ठिकाणी घरी गेला आणि घरी जाऊन असताना त्या ठिकाणी सांगितलं. महाराज घरी गेल्यावर तर सांगितलं सांगितलं पण वाटाणा सुद्धा म्हणू लागला लोकांना की अहो सावता महाराजांना मसुबा असताना त्या ठिकाणी हलवला, मसुबाची जागा असताना त्या ठिकाणी बदलली, असं असताना त्या ठिकाणी कार्य सावता महाराजांनी केलं. मग महाराज हे ऐकून ऐका त्याच्या माग माग दहा पाच लोक असताना सर्व महाराज असताना त्या कोणाच्या ओंकार स्वामीच्या असताना घरी जमा झाले म्हणतात.
प्रतिकूल सर्व शेतकरी इतर धर्मगाम ग्रामाधिकारी कामाजी माळी कुटील निर्धारी आले तुरे सभेत.
हो, मग महाराज असताना त्या शेतकऱ्यांना सांगितलं ना महाराज असं म्हणल्या म्हणल्या महाराज असताना त्या ठिकाणी काही काही जणांना वाटलं महाराज आता आपल्याला महाराज नामीच संधी चालून आली. मग महाराज तिथं जे काही कुटील होते ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये महाराज असताना ती सावता महाराजाला नाव ठेवण्याची इच्छा होती ना, सावता महाराजाला दुःख देण्याची ज्यांच्या ज्यांच्या मनात इच्छा होती ना, तिथं महाराज असताना त्या ठिकाणी नवे कपडे घालून महाराज असताना त्या ठिकाणी आले म्हणतात की चला आपल्याला सावता महाराजाला नाव ठेवण्यासाठी, सावता महाराजाला दुःख देण्यासाठी नामी संधी महाराज असताना आपल्यापाशी आली असे म्हणून सर्व गावातील लोक महाराज असताना कुठं ओंकार स्वामीच्या घरी महाराज गोळा झाले म्हणतात.
अक्षर शत्रू घमेंड घोर स्वतःस नकळे सारा सार दुसऱ्याचा न्याय निर्धारण विचारिता करीती.
महाराज असताना त्या ठिकाणी म्हणून लागले कसे लोक होते महाराज असताना येणारे साधू संत होते का? अजिबात नव्हते महाराज असताना त्या ठिकाणी. महाराज त्या ठिकाणी अक्षयी पाप करणारे असताना त्या ठिकाणी लोक होते. महाराज आपल्याला कोण्या शास्त्राचं ज्ञान नाही, कोणतं असताना वागणं महाराज असताना त्या ठिकाणी धड नाही, कोणतंही काहीच महाराज चांगलं कार्य असतं यांना घडत नव्हतं. आणि असे लोक महाराज असताना त्या ठिकाणी यांना धर्माचं ज्ञान नव्हतं पण दुसऱ्याला सांगावंसं वाटत होतं. असे लोक महाराज असताना त्या ठिकाणी यांना आचरणाचं असतं त्या ठिकाणी ज्ञान नव्हतं, आचरण आपलं असतं त्या ठिकाणी गलिच्छ होतं, पण दुसऱ्याचं काही महाराज असतं जरा शिक शांतपणे दिसली ना तिथं जाऊन निपटिण्याचा यांना असताना उल्हास होता म्हणतात. आपल्याला काहीच कळत नाही पण दुसऱ्याला सांगण्यासाठी सांगण्याची हौस यांना असणार होती ना. मग असे लोक महाराज सर्वजण असतात त्या कोणाच्या ओंकार स्वामीच्या असताना घरी गोळा झाले म्हणतात.
दुसऱ्याची पाहुणी भरभराट, मनी क्षोभ वजे अचाट, करोनिया महाकट त्या उडट ओढिती.
काय महाराज असतं त्या ठिकाणी होतो म्हणून लागले, हे कार्य करत होते महाराज असतं. आपल्या आपल्या घरचं आपलं घर चांगलं असतं त्या ठिकाणी व्हावं म्हणून रात्रंदिवस प्रयत्न असतं त्या ठिकाणी करत होते. पण महाराज असतं याला जर असतं त्या ठिकाणी गावातील एखादा गरीब जर चांगला होऊ लागला ना, चांगलं छताचं घर महाराज असतं ते बांधू लागला ना, त्याच्या पोटात असा असा गोळा महाराज असतं त्या ठिकाणी उठत होता. त्याची बायको म्हणली ना, महाराज बघा ना आपल्या शेजाऱ्याने किती छत महाराज बांधकाम मोठं धरलंय, असं ती बायको म्हणली की महाराज बायकोला सुद्धा दोन दोन दिवस बोलत नव्हतं. यांचा गोळा असताना त्या ठिकाणी उठत होता आणि त्याला कोणाचंच महाराज असताना त्या ठिकाणी चांगलं झालेलं असताना ते होत नव्हतं. असे महाराज असताना त्या ठिकाणी असताना लोक होते. आणि ते महाराज असताना कुठं आमच्या ओंकार स्वामीच्या, आमच्या नाही महाराज, त्या आरणगावच्या ओंकार स्वामीच्या घरी गोळा झाले म्हणतात.
सहजा सहजी तये वेळी महामारी सर्व स्थळी प्रक्षोनिया केली होळी नसे मिटी कसे
आणि महाराज योगायोग असा असताना त्या ठिकाणी होता. सावता महाराजांना असताना नुसता मशिबा महाराज असताना त्या ठिकाणी हलवला, पण योगायोग असा होता की आधीच महाराज असताना त्या ठिकाणी लागण त्या महामारीच्या असताना लोकांना असताना त्या ठिकाणी लागली. आणि महाराज असताना त्यानं बरेच लोक महाराज असताना पीडित होते. बरेच जणांचा असताना त्या ठिकाणी कोणाचं अंग पण फनफन महाराज असताना करायचं, कोणाला ताप असताना याची, कोणी झोपीमध्ये आरबळायचं. महाराज असताना त्या ठिकाणी बरेच कार्यक्रम बरेच जणांचे असताना चालू होते गावामध्ये, बिमारी असताना त्या ठिकाणी आलती. मग महाराज तिथं तर काय पोळीच पिकली ना हो, नाव ठेवणाऱ्याला काय म्हणायचं, सावताना असं केलं म्हणूनच महाराज असं झालं. असं असताना त्या ठिकाणी कार्य महाराज असताना त्या ठिकाणी होऊ लागलं. महामारी महाराज असताना त्या गावावरती आली, सर्व लोक महाराज असताना बिमार आधीच महाराज असताना त्या ठिकाणी पडले होते. पण काय झालं म्हणतात पुढं,
वारकरी शेजारी पाजारी ते पडलिया आजारी, सावता सोय सेवा करी औषध देई नेमाने.
मग महाराज असताना सावता महाराजांनी काय केलं म्हणतात की शेजारी पाजारी असताना त्या ठिकाणी सावता महाराजांच्या दहा पाच घरं असताना त्या ठिकाणी होते, वारकरी हे महाराज त्याच्यामध्ये असताना त्या ठिकाणी होते. मग सावता महाराजांनी काय करायचं, महामारीवर जे काय औषधे जे काय काढाय ना तो असताना आपल्या हातून महाराज असताना त्या ठिकाणी काढा करायचा, सर्वांना महाराज असताना त्या ठिकाणी होईल तितकं असताना त्यांना द्यायचा. ज्यांना ज्यांची महाराज असताना ज्यांना ज्यांना ज्यांची सेवा करणं होईल तेवढी असताना आमचे सावता महाराज असताना नित्य रोज महाराज असताना त्या ठिकाणी त्या महामारीमध्ये असताना त्या ठिकाणी सेवा लोकांची करू लागले म्हणतात.
हे न करता गावकऱ्यांनी महामारीचे दैवत थोर मर्याईचा कडक अपार ती शांत करावी.
हो, मग महाराज असताना त्या ठिकाणी काय म्हणून आले महाराज असताना गावातले लोक आवाज कशी करायचे, आवाज बंद बंद करा.
फ्रीज आहे, फ्रीज.
काय म्हणू लागले महाराज असते त्या ठिकाणी डबल एकदा वाचा म्हणू लागले.
हे न करता गावकऱ्यांनी महामारीचे दैवत थोर मरी आई कडका पारती शांत करावी.
हो, महाराज असते त्या ठिकाणी महामारी असते गावामध्ये आले लोक बिमार पडायचे, मग त्याच्यावरती दवाखान्यामध्ये जाऊन असते इलाज करावा. महाराज आयुर्वेदिक काढा असतं त्या ठिकाणी घ्यावा. पुन्हा महाराज ताप आली त्याला असतं त्या ठिकाणी गार पाण्याच्या पट्ट्या महाराज अस्त्र करावा, असा उपाय करायचा ना. हो महाराज असतं त्या ठिकाणी काय म्हणून लागले, हे आपल्या इथली मरी मरी आई आहे ना, मरी आई ती महाराज असं झाले आणि तिची तीन वर्षानं आपण काहीच महाराज अस्त्र त्या ठिकाणी केलं नाही. मरियाई अस्त्र त्या ठिकाणी खवळली, जागृत महाराज अस्त्र त्या ठिकाणी झाले. आणि ह्या मरियाईने महाराज अस्त्र काय केलं, ही महाराज अस्त्र त्या ठिकाणी जी काही काय म्हणतात तिला, ही बिमारी ना महामारी ना, ही मरियाईने त्या ठिकाणी धाडली. आपल्याला काय करावं लागतं, मरियाई जागृत झाली, आता तिला नाही का शांत करावं लागतं. तिला असणार शांत करण्यासाठी महाराज काय करू लागले पुढं,
एक म्हणती मसोबा क्षोभला तीही हाहाकार उडविला मरण प्रलय मांडला थोर पहा जगात.
एक जण महाराज असते त्यातली त्यात पुन्हा एक हुशार आलं म्हणतात, ते म्हणतात मरियाई नाही हो, मसुबा खवळलाय. तो मसुबा असताना त्या ठिकाणी कसा आहे, सर्व देवांचा असताना त्या ठिकाणी राजा आहे. महाराज असताना त्या ठिकाणी एक जण मरियाई म्हणून आले, एक जण असताना त्या ठिकाणी महाराज मसुबा खवळलाय म्हणाले. सावता महाराजांना मसुबा हलवला म्हणून महाराज असताना त्या ठिकाणी या मसुबांना नाही का हा महाराज असताना ते दोघ जण एक असताना झाले, एक मरियाई म्हणून एक मसुबा असताना त्या ठिकाणी म्हणे.
दोघांची युती झाली म्हणाले.
आणि महाराज असताना हे कार्य सावता महाराजांनी केलं म्हणूनच महाराज असताना एवढं संकट गावावरती असताना आलं, लोकांना दुःख महाराज असताना त्या ठिकाणी भोगावं लागलं. असे महाराज असताना दोघ जण असताना त्या ठिकाणी आपले आपले मत सांगू लागले.
तुझे त्या देती अनुमोदन सावत्याने निर्मिले विघ्न आपण दुरी राहून जगा पीडा करीत असे.
आणि महाराज असताना त्या ठिकाणी असताना दुसरा काय म्हणला पुन्हा महाराज या सावताला असताना आग लावायचे काम महाराज असताना त्या ठिकाणी केले. शांत मसुबा झोपला होता हो, पण त्याला उगाच गुळा गुळाचा खडा असताना फेकून मारला आणि ते जागा झाला ना. मग जागा झाला की त्याला काय वाटतं आरती करावी. महाराज असताना त्या ठिकाणी म्हणू लागले, काय म्हणू लागले महाराज असताना त्या ठिकाणी शांत असताना मसुबा या सावता महाराजांनी जागृत केला, उगच उगच त्याला त्याच्या जाग्यावर हलवलं. आणि महाराज असताना आता मग त्या आणि आपण काय केलं, मसुबा हलवला आणि आता नाही का महाराज लोक लोकांची सेवा करण्याचा असणं नाटक त्या ठिकाणी असणं करतो, आपण अलिप्त असताना त्या ठिकाणी राहिला आणि लोकांना पीडा महाराज असताना सावता महाराजांना असं केल्याबद्दल झाली, असे गावातील लोक महाराज असताना बोलू लागले.
आळसी हित साधक हे वेखोर आपुल्या चुकीचा न विचार दुःख दारिद्र्य अनिष्ट सार दुसऱ्यामुळे मने मिळते.
हो, महाराज असताना त्या ठिकाणी काय म्हणू लागले, या गावातील लोकांचं असताना त्या ठिकाणी कसं होतं म्हणून लागले. महाराज याला कामाचा मुलकाचा कटाळा, याला काम करू वाटत असतं त्या ठिकाणी नव्हतं. सद्भाव अंतकरणामध्ये महाराज अस्त्र नव्हता. शेतामध्ये जाऊन काम अस्त्र त्या ठिकाणी करत नव्हता. मग शेतामध्ये काम नाही केलं याला ज्वारी कशी होईल महाराज? आणि त्या ठिकाणी हे लोक कसे होते, काम करायचं नाही, कष्ट करायचं नाही, शेतीमध्ये जायचं नाही. आणि पुन्हा काय म्हणायचं, हो कोणीतरी कर्तृत्व केली हो आम्हाला मालच होईल. अरे दहा वाजता तू झोपतो आणि महाराज असताना त्या ठिकाणी धुऱ्यावरच महाराज असताना नुसतं बघतो की नुसतं तणच झालंय. अरे वाकणं खाली काढलं दोन चार झाडं पीक होईल महाराज. असे असणारे लोक, हे वेखोर लोक, कोणाचं धान महाराज असताना चांगलं दिसलं ना, हा लई जमलाय महाराज पण अरे बाबा असू दे ना, हेवा करणारे असणारे त्या ठिकाणी लोक होते, असे असणारे त्या ठिकाणी लोक होते ना महाराज. असताना त्या ठिकाणी बिमारी झाली, बिमार असताना त्या ठिकाणी पडलो, मग इलाजच करायचा बघाव ना. नाव ठेवलेलं महाराज असताना त्या ठिकाणी काय होतं महाराज असताना त्या ठिकाणी वागायचं कसं बी, वागायचं आपण कसं बी, आचरण असताना धड नाही, दोन दोन दिवस आंघोळ असताना त्या ठिकाणी नाहीये. मग महाराज असं गलीचे राहिल्यावर कोणती बिमारी महाराज असताना त्या ठिकाणी धरतं. मग महाराज असताना त्या ठिकाणी काय म्हणून लागले, आपण वागणं अस्त्र धर्म धर्माचं अस्त्र केलं नाही, कर्म अस्त्र चांगलं केलं नाही, आणि उगाच लोकांना महाराज अस्त्र ह्याच्या योगानं असं झालं आणि त्याच्या योगानं अस्त्र तसं झालं, अशा असणारे त्या गावचे लोक असणारे त्या ठिकाणी होते. आणि सावता महाराजाला नाव महाराज त्या ठिकाणी ठेवू लागले.
इतर कुटील कावे बाजते त्यान सांगता गुज, अंतरीचे वैरी निज त्याचे काज साधती.
आणि महाराज असतील त्या गावातील लोक महाराज असतील फार महाराज असतील, काही काही जण असणारे त्या ठिकाणी बोलून दाखवत असतील, पण काही काही महाराज असतील मुख्य महिला असणारे त्या ठिकाणी होते, ते तर लईच महाराज असतील त्यांच्या मनामध्ये आधीच असणारे त्या ठिकाणी पेटाला भरून ठेवतो. आणि महाराज असताना ते कसे करतात, योग येऊ देतात, टाइम असताना त्या ठिकाणी येऊ देतात की महाराज त्यांच्या मनामध्ये आधीच सावता महाराजाचं उन्हा असतं त्या ठिकाणी होतं, सावता महाराजांना दुःख असतं त्यांना असतं त्या ठिकाणी द्यायचं होतं. आणि मग महाराज त्यांना संधी असताना त्या ठिकाणी भेटली ना, मग त्याचा अस्त्र चीज करण्यामध्ये हे असताना माहेर होते. त्यांना महाराज असताना त्या लोकांना काय केलं, आपल्या मनामध्ये जो काही हेत होता सावता महाराजाला दुःख द्यायला, सावता महाराजाची फजिती असताना काढायची ना, मग ते कार्य महाराज असताना त्या ठिकाणी नेमू लागले. तसे असणारे एकमेकांना बोलू लागले.
हे कड दुष्ट घमेंड खोर हिंसक चांडाळ महाचोर, व्याभिचारी लबाड महावैर यांचे वर्म न काढिती.
महाराज असताना पुन्हा हे लोक कसे होते महाराज असताना त्या ठिकाणी नुसतं महाराज असताना वाचक आणि सूचकलाच नाव महाराज असताना त्या ठिकाणी ठेवायचं. आणि महाराज हे ना जितके काही कारभार केले, लुच्चे होते महाराज असताना, हेवेखोर होते, चोर होते, लबाड होते, खोटं बोलणारे होते, ज्यांचं त्यांचं अंतकरणानं कामाक्रोधानं अस्त्र अंतकरण भरलेले असे सुद्धा महाराज असताना त्या ठिकाणी लोक होते, लालची लोक होते. हेच झाकून ठेवलं महाराज. आणि त्या ठिकाणी जो चांगला वागतो ना, ज्याचा अस्त्र त्या ठिकाणी जरा चांगलं चाललंय ना, मग त्याला खाली कसं आणायचं, मग चार लोक चांगलं म्हणलेत ना, मग त्याला असणारे लोकांना नाव कसं ठेवतील, असं असणारे त्यांच्या मनामध्ये हेत धरणारे असणारे काही लोक होते, तसं कार्य महाराज करू लागले.
त्या देऊनी मोठेपण कार्य साधिती अडदडून स्वये दोही भागी होऊन ऐसे कुटील जन वागती.
आणि महाराज हे असताना कसे होते महाराज, हे दोन तीन नका आतल्या गाठीचे म्हणतात महाराज असताना त्यांना आतल्या गाठीचे म्हणून दाखवायचं नाही. आणि महाराज करणीला असताना त्या ठिकाणी चुकायचं नाही. आणि हे स्वतः करत होते का? जे लबाड, जे लुचे, जे असताना ज्यांना हिंसा करू वाटते, ज्यांना चोऱ्या करू वाटतात, हे ना स्वतः जायचं नाही, त्यांना लावून घ्या, लावून महाराज असताना त्या ठिकाणी द्यायचं. म्हणजे जे लुचाड त्याला लावून द्यायचं, मग त्याचीच पार्टी झाली. आणि पुन्हा महाराज हे काय करायचं, तेनच लावून द्यायचं, बैल सोडा म्हणायचं न्या. आणि पुन्हा ज्याचे गेले का त्याचे जायचं, लय वाईट झालं हो, तुम्ही असं करा नाही पाहिजे तो, तुम्ही तर त्या ठिकाणी देवाचे भक्त. पण असे असे दोन्ही महाराज असतील त्या ठिकाणी, दोन्ही गुण महाराज असतील त्या ठिकाणी बोलणारे, करायलाही आपणच लावायचं आणि सांत्वन सुद्धा असणारे त्या ठिकाणी आपणच द्यायचं. असे दोन तोंडी माणसं महाराज असतील त्या ठिकाणी आरण गावामध्ये असणारे होते आणि आपलं कार्य दुष्टाच्या हातून संताला छळण्याचं महाराज असताना करून घेत होते म्हणतात.
आपली नाठवे न्यायनीत शिष्टाचार जगा दावित स्वये अन्या अन्यन्यय द्रव्य साचवीत इतरा निस्पृहत्व शिकवी.
हो, आणि महाराज हे असणारे कसे होते, आपण महाराज असणारे त्या ठिकाणी अधर्म करायचा, आपण कितीही पाप असणारे त्या ठिकाणी करायचं आणि दुसऱ्याला असणारे धर्माचं पालन करण्यासाठी महाराज असणारे ज्ञान असणारे त्या ठिकाणी द्यायचं. आणि दुसऱ्याला काय म्हणायचं महाराज असणारे त्या ठिकाणी, जास्त पैशावरती लक्ष दिलं नाही पाहिजे, पैसा असणार त्या ठिकाणी सगळं येणार आहे का? अ वैराग्याच्या गोष्टी दुसऱ्याला असणार त्या ठिकाणी सांगायच्या. आणि महाराज आपण नाही का दोन तीन नमुन्याला पैसा असणार त्या ठिकाणी कमवायचा आणि आपल्या घरी असणार त्या ठिकाणी संचय महाराज असणार त्या पैशाचा करून ठेवायचा. असे असणारे त्या अरणगावचे लोक होते म्हणतात.
दांभिकपणे ध्येय दावी थोर संपादितसे लोकादर स्वये स्वार्थ साधन प्रकार गुप्त सार दाविना.
हो महाराज असणार त्या ठिकाणी पुन्हा बोलले महाराज आता काय सांगावं, एक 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 नाव असणार एका मनुष्याला एक नाव ठेवलं ना, एक नुसतं महाराज असणार त्या ठिकाणी चिकट म्हणलं, हे लई चिकट आहे. मग महाराज त्याचे असताना त्या ठिकाणी नुसतं एका गोष्टीहून चिकटपणा होतो का? हा त्याला महाराज तू कसा चिकटपणा करतो याचा असताना बरोच इतिहास महाराज असताना त्याचा असतो. मग ही दाम इथं असणारा कोणी दांभिक होतं म्हणून दांभिक दांभिक महाराज असतो त्या ठिकाणी कसं असतं, नुसतं दंभामध्ये असतं त्या ठिकाणी असतो, देवदेव बी करतो महाराज ते, दांभिक बी असताना त्या ठिकाणी देवदेव करतो, पण आपल्या आपल्याच मगरुरीमध्ये महाराज असताना त्या ठिकाणी देवदेव करत होते. महाराज त्याला कोणी असताना साधा सुद्धा वाचक सूचक असताना त्या ठिकाणी दिसलं ना महाराज त्याला दिसत नाही, कधीच रामराम असताना घालीत नाही. का? दांभिकता असताना अंतकरण. मग असे दांभिक माणसं महाराज असताना त्या ठिकाणी होते, त्यांना साधू सज्जन असताना त्या ठिकाणी कळत नव्हतं, जरा सगळं आपण असताना त्या ठिकाणी देवदेव करीत होते, मात्र महाराज असताना दंभामध्ये राहणारे आणि महाराज असताना त्या ठिकाणी दंभामध्ये राहून आपण असताना दुसऱ्या कुणा असताना त्या ठिकाणी कार्य कसं करून यायचं हे महाराज असताना त्या ठिकाणचे लोक होते, तसं असताना त्या ठिकाणी वागू लागले.
असं कोण आमचे ग्रंथकर्ते सांगतात.
न्यायनीत सोय मोडी दुसऱ्या माती खापर फोडी, साधू संताची नाघवन उघडी गुप्तपणे साधितसे.
हो महाराज असतं त्या ठिकाणी हेच काम महाराज, ती माणसं तशी असेल होते लय जमत बी महाराज, आपल्याला काही जमत नाही महाराज असतं त्या ठिकाणी आपण जे बोलायचं ते तोंडावरती असतं त्या ठिकाणी बोलून टाकू. पण तेच महाराज असतं त्या ठिकाणी कसं होतं महाराज, करायचं असतं ते वेगळंच आणि करायचं असं महाराज असतं त्या ठिकाणी दुसऱ्याला सांगायचं चांगलं ना, आपण असं करायचं आणि आपण ते करताना म्हणायचं आपल्याला कुठं कोण बघायलंय, आपण तर साधू. महाराज असतं त्या ठिकाणी असं ते ना असतं त्या ठिकाणी महाराज वागायचं अलगच आणि करायचं त्या ठिकाणी अलगच. आणि जरी देवाला जात असले तसं करीत असले तरी म्हणतात आपल्याला कोण बघणार आहे, आणि आपण एवढे देवाचे भक्त तर आपल्याला जरा जरा पाप तर शिवित बी नाही. असं असताना त्या ठिकाणी कार्य करायचं जे अंतकरणामध्ये महाराज असताना जे काही हेत धरला दुसऱ्याला दुःख देण्याचा असताना त्या ठिकाणी मनामध्ये धरलं ना ते कार्य महाराज असताना त्यानं गुपित महाराज असताना त्या ठिकाणी आपल्या अंतरामधलं कोणालाही कळू द्यायचं नाही आणि गपचूप महाराज असताना त्या ठिकाणी काटा काढून घ्यायचा. अशा असणारे त्या आरणगावचे लोक महाराज असताना होते म्हणतात.
वेदशास्त्र नाही ठावे, देव धर्मी नसे भाव उदर भरणी सकळ पाव हाची ठाव साधिती.
हो महाराज असताना त्या ठिकाणी काय म्हणून लागले महाराज, वेदाचं अस्त्र त्या ठिकाणी ज्ञान नाही, वेदाचं अस्त्र अध्ययन अस्त्र त्या ठिकाणी केलं नाही, लौकिकापुरती अस्त्र त्या ठिकाणी भक्ती करायची आणि आपला जो काही स्वार्थ आहे आणि जे काही आपण करतो त्याच्यापासून कसा अर्थ आपल्याला अस्त्र त्या ठिकाणी पैसा कसा मिळेल असा असणारा विचार करून कार्य महाराज अस्त्र त्या ठिकाणी करायचं म्हणतात.
निंद्य चंडाळ जे दुष्ट त्याचे नावे न ठेविती स्पष्ट, होईल अनुकूलता नष्ट जाणोनी काना डोळा करीतसे.
आणि महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय म्हणून आले महाराज, यांच्यापाशी हुशारीच नाही होती हो.
उघडकीशी उघडकीशी म्हणजे आपण
देव महाराज अस्त्र त्या ठिकाणी किती किती महाराज अस्त्र त्या ठिकाणी भगवंतानं शरीर महाराज अस्त्र निर्माण केले, त्याच्यामध्ये काही गुण दिले, पण काही काही माणसांना नाही का जरासं ज्ञान झालं, जरासं झालं महाराज अस्त्र यांना काय करायचं महाराज, आपल्या संघ असताना एखादा सोबती महाराज आपला कोणी बी महाराज असताना एखादा मित्र आहे, मित्र आहे ना महाराज असताना त्या ठिकाणी आपण तर असताना त्या ठिकाणी अधर्मानं कार्य करायचं, आपला हेत साधून घ्यायचाच. आणि महाराज ते महाराज असताना त्या ठिकाणी करायले ना महाराज कोणाला असताना त्या ठिकाणी हाणामारी करायला किंवा कोणाला दुसऱ्याला दुःख द्या, दुःख महाराज असताना त्या ठिकाणी झालंय, मग हे ज्ञानी हे त्याला सांगावं ना महाराज असतं तू आपल्या घरी असतं त्या ठिकाणी नीट राह, आईवडिलाला असतं सळू नको, शेजाऱ्या पाजाऱ्याला असतं दुःख देऊ नको, असं महाराज असतं कळणाऱ्या माणसानं सांगायचं असतं काम आहे का, त्याच्या संगतीमध्ये महाराज असतं राहतो ना. पण महाराज हे अस्त्र त्या ठिकाणी तसं करीत नव्हते. हे जरी महाराज अस्त्र त्या ठिकाणी ज्ञानी होते तरी ते ना असतं जो अधर्माने वागायले त्याला असं सांगायचं नाही. त्यांच्या मनामध्ये काय होतं, याला जर चांगलं सांगावं ना तर महाराज असतं आपले दोन गिराईक कमी होतील, आपल्या म्हणजे दोन माणसं महाराज असतं येणं कमी होईल. म्हणून महाराज असतं त्या ठिकाणी गपचूप बसायचं. महाराज असतं जो पाप कर्म करतो त्याला असतं सुधरून सांगायचं नाही की बाबा या हा असताना मार्ग वाईट आहे, या मार्गाने असतं तुला पाप होतं, हे सोडून दे, असं न म्हणता महाराज असतं त्याचा असताना काना डोळा करायचा, त्याला म्हणायचं बाबा तू काय ते तू चलू दे आणि मग बी जोड लाव, असं महाराज असतं त्या ठिकाणी कार्य करत होते. बरोबर आहे महाराज?
हिंसक समाज जमला थोर ओंकार स्वामी अहिंसक फार. निमित्त सांगून गेले बाहेर हिंसक समग्र राहिले.
हो महाराज. मग अस्त्र काय झालं, अशी लोक महाराज अस्त्र की हॉल हॉलमध्ये महाराज अस्त्र त्या ठिकाणी एका रूम मध्ये जमा अस्त्र त्या ठिकाणी झाली. ओमकार स्वामीने महाराज अस्त्र त्या ठिकाणी त्यांना काय केलं, मला जरासं बाहेर काम आहे म्हणले, तुम्ही नाही का आता मोठे मोठे माणसं तुम्ही चांगले चांगले, तर महाराज त्याच्यामध्ये कोण होतो, हिंसक होते, चोर होते, लुच्चे होते, लबाड होते महाराज अस्त्र त्या ठिकाणी दांभिक होते, असे सर्व माणसं अस्त्र तिथे ठेवले. आणि कोण फक्त अस्त्र त्या ठिकाणी ओमकार स्वामी अस्त्र मला काहीतरी बाहेर काम आहे, मी अस्त्र तेवढं करून येतो, तुम्ही मिटिंग घ्या, असं म्हणून बाहेर महाराज अस्त्र ओमकार स्वामी गेले म्हणतात.
मुख्य पाटील ग्रामाधिकारी कामाजी त्या मदत करी सावत्या विचारुणी निर्धारी मर्याई या जत्रा करावी.
हो मग महाराज अस्त्र तिथं कामाची माळी होता आणि पाटील एक महाराज अस्त्र त्या ठिकाणी होते, तेव्हा अस्त्र त्या कामाची माळ्यानं पोळी काढली महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणले महाराज पाटील आपल्या अस्त्र गावामध्ये महामारी आली, लोकांना दुःख व्हायला, कोणी बिमार व्हायला, कोणी अस्त्र लईच बेजार व्हायले, मग आपण काय करू, सावता सावताला अस्त्र त्या ठिकाणी विचारू आणि आपण सर्वांचा विचार अस्त्र त्या ठिकाणी घेऊन काय करू, मर्याईची जत्रा महाराज अस्त्र त्या ठिकाणी ठेवून मुलाली मर्याईची जत्रा करू.
गावच्या गावाच्या विचाराबाहेर सावता नाही जाणार तो आपणास सांगेल सार त्या उत्तर शास्त्री बुवाने द्यावे.
हो मग महाराज अस्त्र कामाची लगेच सांगू लागला महाराज कोणी कसं करायचं, आता आपण नाही का सावताच्या इथं अस्त्र त्या ठिकाणी जाऊ, सावताला अस्त्र त्या ठिकाणी म्हणून की मर्याईची अस्त्र त्या ठिकाणी जत्रा करायची. मग सावता आपल्याला नाही का त्याला जितकं कळतं तितकं अस्त्र त्या ठिकाणी सांगल, मर्याईची करायची म्हणून नाही करायची म्हणून, मग आम्हाला तर काही कळत नाही, तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला शास्त्राचं ज्ञान आहे, धर्माचं अस्त्र ज्ञान आहे, मग काय करायचं. ते कोण महाराज अस्त्र त्या ठिकाणी एक त्यांच्यामध्ये पंडित होता शास्त्री बुवा असतं त्या ठिकाणी होते.
शास्त्री
मग शास्त्री बुवाला कामाजी म्हणला आम्ही त्याला बोलणार नाही, आम्हाला देवातलं काही कळत नाही. मग शास्त्री महाराज तुम्ही अस्त्र काय करा, त्या सावता महाराजाला उत्तर अस्त्र देण्याचं काम तुमचं म्हणू लागले.
त्याचे विचार गुड खोल मजना आवडती बिलकुल परी यथा योग्य तुम्ही बोलाल असे आधार मजला.
हो मला महाराज असतील त्या ठिकाणी काय बोलणार त्या सावता महाराजाचं नुसतं बोलणं मी जर महाराज असतं मी ऐकले ना तर काय होतं म्हणणार, मी कानामध्ये असतं त्या ठिकाणी आता नवीन निघालेल्या खुट्यात त्या खुट्या घालीत असतो. महाराज त्याचा असतं किती गोड बोलतोय हो, पण मला ऐकावंच वाटत नाही. मग इतर पायाची मुंगी मस्तकाला जाती म्हणून आले, म्हणून असणार त्या ठिकाणी आपण त्याचं बोलणं ऐकून घेणार नाही आणि त्याला काही म्हणणारही नाही आणि काहीच नाही. ते शास्त्री तुम्ही
कामाजी सह सर्वजण आले सावत्याच्या घरी चालून, यथा योग्य देऊन आसन निमित्त कारण पुसिले.
हो मग महाराज असताना हे काय कामाजी माळे पाटील पुन्हा दहा पाच असताना ती होते ना दहा पाच नमुन्याचे लोक, सरपंच उपसरपंच.
सरपंच
आणि महाराज यायला तर लय ना नियम महाराज असताना त्या ठिकाणी असतात. कित्येक दिवसाला सरपंच उपसरपंच राहतात, पण त्याला संडास सुद्धा आता उतरून भेटलेला नसतो. पण महाराज दिदार असा करतात ना, हा आमच्या शिवर काही चालत नाही. महाराज ते सर्वजण असतात त्या ठिकाणी भेटले आणि कुठं सावता महाराजांच्या असलेल्या घरी आले. मग सावता महाराजांनी काय केलं, पाय धुवायला पाणी असलं त्यांना दिलं, बसण्यासाठी असणारं आसन दिलं, मग प्याला पाणी महाराज असलं त्या ठिकाणी दिलं. विचारलं महाराज आमच्या घरी असणारं तुमचं येण्याचं कारण असणार काय?
निवेदिला रोग प्रकार सावत्याला मान्य समग्र, या ते करावा योग्य उपचार म्हणून समग्र आलोसे.
मग महाराज असताना तिथं शास्त्रीला आधीच सांगितलं होतं ना, आम्ही महाराजाला बोलणार नाही, आम्हाला तिचं बोलणं ऐकावं सुद्धा वाटत नाही, आम्ही बोलणारच नाही. मग शास्त्री म्हणले महाराज आपल्या गावामध्ये महामारी असताना त्या ठिकाणी आली, लोक बिमार पडायले, मग त्या ठिकाणी असताना लोकांना त्रास व्हायलाय, सर्व गावामध्ये असताना त्या ठिकाणी बोंबा बोंब आहे. मग आम्ही आलो कशासाठी, या महामारीवरती उपाय असताना त्या ठिकाणी काय करावा, काय केलं नाही ही महामारी असताना त्या ठिकाणी जाईल, त्याच्यामुळे आम्ही असताना त्या ठिकाणी विचार विनिमय करण्यासाठी असताना त्या ठिकाणी आलो. असं असताना त्या ठिकाणी कोणी या आलेल्या असताना त्या ठिकाणी माणसांना सांगितलं म्हणतात.
सकल मतानुसार हा मी केला निर्धार, मर्याईची जत्रा थोर ती पार पाडावी.
बरं आले महाराज असताना उपाय विचारण्यासाठी, पण विचारला का महाराजांना विचार उपाय? हा विचारलं नाही काय नाही, डायरेक्ट सांगू लागले. आम्ही म्हणतो महामारी असताना त्या त्या ठिकाणी आली, मग आम्ही काय म्हणलं की आपण नाही का महामारी घालण्यासाठी मर्याईची असताना जत्रा असताना त्या ठिकाणी ठेवायची अशी आम्ही ठरवली. कोण ते लोक असताना त्या ठिकाणी सांगू लागले.
आपण अहिंसक पूर्ण आहात ही गोष्ट तव असे प्रख्यात, पर्यापत्काली अधर्म हेत साधावा धर्म म्हणून.
हो महाराज असतो पुन्हा ज्ञानाच्या गोष्टी करू लागले. महाराज काय म्हणले सावता महाराजाला, तुम्हाला अस्त्र हिंसा जमत नाही, तुम्हाला हिंसा जमत नाही महाराज, ठीक आहे तुमचं, पण गावावर एवढं संकट आलंय, मग त्या ठिकाणी असताना काय करावं लागतं महाराज, असतं एवढं मोठं संकट आहे, मग जरा जरा हिंसा महाराज असतं समजा गावाचं भलं करण्यासाठी जरासं असतं त्या ठिकाणी दुःख महाराज पण झालं तरी असतं त्या ठिकाणी चालतंय. अधर्म जरी जरासा झाला ना, सर्वांच्या कल्याणासाठी जर जरासा अधर्म झाला तर काही चालत चालतं म्हणून आले महाराज. असतं धर्माचा असतं त्या ठिकाणी कार्य होतं, दुसरं काही यात असताना त्या ठिकाणी होत नाहीये. असं असणारे कोण महाराज असताना ते आलेले लोक असताना त्या ठिकाणी बोलू लागले.
हिंसा दिसे अधर्म परिवाडे आयुष्य कर्म, महामारी दारुण परम नष्ट होय तत्काळ.
हो हिंसा केल्याने महाराज काय होतं म्हणून आले महाराज त्या ठिकाणी अधर्म केले इतकं महाराज त्या ठिकाणी कार्य होतं, पाप अस्त्र त्या ठिकाणी लागतं.
पण महाराज असतील त्या ठिकाणी सांगू लागले की जी चंद्री लागली ना ती चंद्री महाराज असतील निघून जाते. महाराज पाप करण्याची एक चंद्री लागते म्हणून चंद्री ती झोप येत नाही कोणाकोणाला. कुठं गेलं की महाराज असतं तेच ध्यानामध्ये असतं त्या ठिकाणी येतं. महाराज असतं भाकर खाऊ वाटत नाही, मग पाप लागत ना महाराज. कोण म्हणू लागले गावातील लोक कोणाला सावता महाराजाला सांगू लागले महाराज हिंसा केल्यानं असतं त्या ठिकाणी पाप लागत, पण महाराज असतं त्या ठिकाणी जराशी हिंसा असताना त्या ठिकाणी गावाचं भलं करण्यासाठी गावाच्या लोकांना सुख देण्यासाठी कबूल आहे म्हणून लागले, काही असतं त्या ठिकाणी होत नाही, एवढी असतं हिंसा जमते असं कोण म्हणू लागलं महाराज असतं त्या ठिकाणी. सर्व लोकांना जर सुख होत असलं तर काहीही महाराज असतं फरक पडत नाही. गावातील लोक सावता महाराजाला सांगू लागले.
सकळ जे करती कर्म त्यान म्हणावे अधर्म, धर्माचे सार परम सुख निश्चिम मिळणे.
महाराज वेदाच्या गोष्टी असतात त्या ठिकाणी करू लागले हो. ते काय म्हणू लागले महाराज, आताही बघा महाराज असते त्या ठिकाणी काही काही जण का दवाखान्यात गेले ना महाराज, चांगला असतं जास्त जरासं दुखू लागलं तर काय म्हणतात महाराज असतं त्या ठिकाणी, डॉक्टरनं तुम्हाला असं असं हे हे खायला सांगितलंय आणि काय व्हायलंय, जीव तर वाचायला ना, खाल्लं तर काय व्हायलंय महाराज असते. काही काही माणसं असेल महाराज असते त्या ठिकाणी आम्ही त्या गोष्टीला शिवणार सुद्धा नाही, स्पर्श सुद्धा करणार नाही, आमचं होऊ द्या म्हणते, देह गेला तर गेला, जीव गेला तर गेला, पण आम्ही तसं करणार नाही. पण हे लोक काय म्हणणार महाराज त्या ठिकाणी जरासं पाप केल्यावर दहा वर्ष आगाव जर जगत असलं आणि जर महाराज असलं ते वाचत असलं ना तर काहीही करावं महाराज जगत त्या ठिकाणी जगणं हे महत्वाचं आहे असं असलं त्या ठिकाणी म्हणू लागले आणि असं ज्ञान सावता महाराजाला असलं त्या ठिकाणी सांगू लागले.
शास्त्री बुवाचे ऐकोनी भाषण सावत्याने वानगी आणून ऊस शेंगा रताळी हुरडा छान दिले सर्वाते खावया.
हो मग त्या ठिकाणी शास्त्री महाराज होते, शास्त्री महाराजांना असं महाराज सावता महाराजाला असतं त्या ठिकाणी सांगितलं. मग सावता महाराजांनी काय केलं महाराज असतं, सावता महाराजांचा मळा तिथं सुद्धा जुळून घर बी असताना त्या ठिकाणी आसपासच होते. मग सावता महाराजांनी दोन चार ऊस महाराज असतं त्या ठिकाणी भुईमुगाच्या शेंगा, पुन्हा महाराज असतं जे काही खायला होतं ते टोपलं भरून महाराज असतं त्या ठिकाणी आणलं आणि समोर असतं मला वाटतं पुन्हा केळं असतील महाराज पिकलेले.